नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राजकीय तापमान जास्त आहे. सर्वच पक्षांनी आपापली तयारी सुरू केली आहे. तर या निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरणार याबाबत अनेक प्रकारचे दावे केले जात आहेत. दरम्यान sharad pawar गटाने धक्कादायक दावा केला आहे. sharad pawar गटाचे राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी एक्सवर मोठा दावा केला. एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटले की अंतर्गत सूत्रानुसार नुकताच भाजपाचा अंतर्गत सर्वे समोर आला आहे. या सर्व्या या सर्वेक्षणात अजित पवार गटाला सत सात ते अकरा तर eknath shinde गटाला सतरा जागा मिळाल्या आहेत. तर बावीस जागा आणि भाजपाला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे, असं देखील रोहित पवार यांनी म्हणाले. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता असल्याचं भाजपमधील अंतर्गत गटबाजीत भीतीचे वातावरण पसरल्याचं आमदार रोहित पवार यांनी सांगितले. त्यामुळे केंद्रीय स्तरावर अनेक उपक्रम सुरू आहेत. भाजपाच्या एका बड्या केंद्रीय नेत्यांनी अलीकडेच अजित पवार गटांना ऑफर दिली आहे. अजित पवार गटांनी पवार साहेबांच्या sharad pawar साहेबांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात त्यांचाच भाग उभे केल्याचं समोर येत आहे. पवार म्हणाले की कर्जत जामखेडच्या संदर्भात काहीही करा, त्यांना त्यांना आता तिथेच थांबवा असं म्हणत त्यामुळे कर्जत जामखेडची लढत सर्वाधिक लक्ष वेधून घेणारी आहे आणि तितकीच रंजक होणार आहे. राज्य होईल, पण या प्रचंड शक्तीचा वापर करायची मी तयार आहे. या महायुतीत कर्जत जामखेडची जनता या महासत्तेला स्वाभिमान आहे, निष्ठेचा अर्थ दाखवेल यावर माझा पूर्ण विश्वास आहे, असं देखील अजित पवार यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.